बया साहेब माड्यामध्ये रडीचा डाव सुरू झाला आहे अभिजित पाटलांच्या विठ्ठल कारखान्यावर कार, कार म्हणजे कारवाई झाली नेमकं प्रचाराची रंधुमाळी सुरू होती त्याच वेळेस कारवाई झाली मी सुरुवातीलाच सांगितलं होतं की जसे यांच्या पायाखालची वाळू घसरत जाईल इलेक्शनचा टेम्पो चढत जाईल तसे खूप घसरणार आहेत कालचे जर यांच्या लोकांची भाषणं बघितली अत्यंत खालच्या पातळीला जाऊन यांनी भाषणं सुरू केलेली आहे अजून यांना त्याचा शिखर गाठायचं आहे कोणत्या लेवलला ही भाषणं जातील आणि काय ताळतंत्र सोडतील एकीकडं म्हणायचं की सुसंस्कृत पक्ष या सुसंस्कृत पक्षाची लक्षणं आता दिसून यायला लागलेली आहेत आणि मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो विठ्ठल एकाला एखाद्याला अशी अवदंबराने उभा केला आहे वसंतराव काळे यांनी चालवला आहे त्याच पद्धतीनं भारत बालकी साहेबांनी चालवलेलं आहे आणि आज दादा चालवले आहेत सहकार ही चेअरमन किंवा संचालकाची संस्था नाही ही सर्वसामान्य सभासदाची संस्था आहे आणि सभासदांनी निवडून दिलेली बॉडी ही विश्वासन दिलेली आहे ती काही पैसे देऊन निवडून आलेली बॉडी नसते एक विश्वास ही आपला माणूस संस्था नीट चालवाल पुढं नेईल चांगलं करेल भलं करेल या हेतूनच शेतकऱ्यांनी निवडून दिलेली असते ह्यांच्या मागं कोण येत नाही आहे माणसं पवारसाहेबांच्या मागं ठामपणाने उभा राहायला लागलेली आहेत म्हणून अशा प्रकारच्या भीती दाखवायच्या कारवाई करायच्या मी थोडीफार माहिती अभिजी दाबांकडून गेल्या आठवडाभर अभिजीदाबा होती की कारखाना जपतो माझा शेतकऱ्यांच्या बिलांचं काय होणार शेतकऱ्यांचा कारखाना कसं हे होणार एकीकडून तुम्ही डोक्यावर बंदूक लावायची आणि एकीकडे पाठिंबा देऊ म्हणायचं असं चालणार नाही आणि आपण जर पाहिलं आता पण इथून बंदी होती इथॉनॉलची जर बंदी लावली नसती केंद्र शासनाने आज उठवली ती बंदी काल का आज उठवली बंदी ती बंदी मागं उठवली असती तर आत्तापर्यंत बँकेचे पैसे देऊन झाले असते आभीज डाबांकडून तर एकदम रडीचा डाव आहे आणि अजून ह्यांना खूप रडायचं आहे आणि मी एवढंच सांगेन की म्हाडा लोकसभा मतदारसंघ असेल सोलापूर लोकसभा मतदारसंघ असेल किंवा अख्खा महाराष्ट्र असेल यांना खूप रडवणार आहे यांच्या ह्यांना कळणार नाही जनता काय करणार आहे आणि अलीकडे जर बघितलं पण उमेदवार जे उभे राहिलेले आहेत हे स्वतः उमेदवारांनी उभे राहण्यापेक्षा जनतेने उमेदवार उभे केलेले आहेत आपल्याबद्दल मोठं षडयंत्र सुरू असल्याचं कळतंय काय तुमच्यावरती तीनशे असं काय केलं की अडकवण्याचा प्रयत्न सुरू आहे हो का फेमसच त्यासाठी त्यांना मैदानात उतरून कुस्ती खेळायची सवय नाही अशा सगळ्या गोष्टींचा आधार घेऊन लढायची सवय पवारसाहेबांचे फोन यायला लागलीत माझ्याकडे